कुणाच्या शापामुळे माता सीतेला वनवास भोगावा लागला? देवांनाही त्यांच्या कर्माचं फळ चुकत नाही, मग आपण तर माणूस आहोत. कशामुळे भगवान श्रीरामांपासून त्यांना गर्भावस्थेमध्ये दूर जावं लागलं होतं? कोण होता तो धोबी ज्यामुळे सीतामातेला अयोध्येचा त्याग करावा लागला? पुरातन काळातील कथा आहे. जनक कन्या सीता आपल्या सख्यांसोबत उपवनात खेळत असते. तेव्हा ती लहान असते. तिथेच त्या उपवनात एक पोपटाची जोडी एकमेकांशी बोलत असतात. पोपट बोलत असतो की या भूतलावर श्रीरामांचा जन्म होईल. श्रीराम फारच पराक्रमी आणि आज्ञाधारक असतील. पुढे जाऊन त्यांचा विवाह जनक कन्या सीतेसोबत होईल. हे ऐकल्यावरती सीतेला कळलं की हे तर आपल्याबद्दलच बोलत आहेत. तेव्हा भगवान श्रीरामांविषयी अधिक जाणून घेण्यासाठी मातेनं त्या पोपटाला पकडण्याची आज्ञा दिली. पोपटाची जोडी माता सीतेसमोर येऊन बसली. त्यानंतर सीता त्यांना म्हणाली, तुम्ही कुठून आले आहेत आणि तुम्हाला हे सगळं कसं माहीत आहे? तुम्ही ज्याविषयी बोलत आहात ती मीच आहे. कृपया मला श्रीरामांविषयी आणखीन काहीतरी सांगा. जेव्हा त्या पोपटाच्या जोडीला हे कळले की आपण ज्या सीतेबद्दल बोलत होतो ती त्यांच्यासमोर आहे, तेव्हा पोपटांची जोडी खूप आनंदित झाली. पोपटाच्या जोडीनं सीतेला सांगितले की ते वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामध्ये राहत आहेत आणि ऋषी वाल्मिकी प्रत्येक दिवशी आपल्या शिष्यांना श्रीराम आणि सीतांच्या गोष्टी ऐकवतात. आम्हाला पण त्यांची कथा ऐकायला आवडते, त्यामुळे दररोज आम्ही सुद्धा त्यांच्या गोष्टी ऐकतो. हे सगळं सांगितल्यानंतर पोपटाची जोडी परत वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामध्ये जाण्यासाठी देवी सीतामातेकडनं आज्ञा घेतात. पण माता सीतेला भगवान श्रीरामांविषयी अजूनही खूप काही जाणून घेण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी पोपटाच्या जोडीला जाण्यासाठी नकार दिला. तेव्हा पोपटाने सीतामातेला सांगितले की आम्ही मुक्तपणे वावरणारे पक्षी आहोत, कृपा करून आम्हाला मुक्तपणे संचार करू द्यावा.
पोपटिनीच्या गर्भावस्थेची माहितीसुद्धा त्यानं माता सीतेला सांगितली, पण माता सीतेनं काही ऐकून घेतलं नाही. माता सीता पोपटाला म्हणाली की तुला पाहिजे असेल तर तू जाऊ शकतोस, पण पोपटिनीला मी माझ्या जवळच ठेवेल. माता सीतेला दोघांनीही त्यांच्या प्रेमाविषयी सुद्धा सांगितले. माता सीतेनं ऐकून घेतलं नाही. त्यानंतर पोपटिनीनं पोपटाच्या वियोगानं गर्भावस्थेमध्येच तिच्या प्राणाचा त्याग केला. मरताना तिनं माता सीतेला शाप दिला की ज्याप्रमाणे मला गर्भावस्थेमध्ये माझ्या पतीचा वियोग सहन करावा लागला, त्याचप्रमाणे सीतेलाही गर्भावस्थेमध्ये तिच्या पतीचा वियोग सहन करावा लागेल. त्यानंतर त्या पोपटानेही पोपटिनीच्या वियोगानं आपले प्राण त्यागले. त्यामुळे असं मानलं जातं की त्याच नर पोपटाने पुढचा जन्म धोब्याच्या रूपात घेतला आणि त्याने लावलेल्या आरोपामुळे सीतामातेला अयोध्येचा त्याग करून गर्भावस्थेमध्ये वनवास भोगावा लागला. याचाच अर्थ कुणी कुणाला सुखदुःख देत नाही, प्रत्येकजण आपल्या केलेल्या कर्माचं फळ भोगत असतो. एका पोपटिनीचा शाप माता सीतेलाही चुकला नाही. आपण जे कर्म करतो ते आपल्याला भोगावेच लागतात, मग ते देव असोत नाहीतर मानव. कर्म आपला पिछा कधीच सोडत नाही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.